करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने आज उत्तमाचा दिवस, वार बुधवार, अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस. फार फार उत्तमाचा दिवस, सामर्थ्याचा दिवस, संकष्टी चतुर्थी. समर्थ म्हणाले, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवम सर्व कार्येषु सर्वदा. आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर सुखदुःखही येतच असतात. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तूच शोधून पाहे. या पृथ्वी तलावर अशी, अशी कोणतीही व्यक्ती शोधून सापडणार नाही जी सुखी आहे. प्रत्येकाला दुःख, प्रत्येकाच्या वाटेला सुख आणि दुःख हे आलेलंच आहे. परंतु समर्थाने उत्तमाचा भाग दाखवला. संकष्टी चतुर्थी दर महिन्याच्या महिन्याला येत असते, जाणीव करून देत असते, कारण आपण देवाला विसरत चाललेलो आहोत. देव कधी आपल्याला विसरत नाहीये, बरोबर की नाही? ज्यावेळी आपल्याकडे सर्व काही प्राप्त झालेलं असेल त्यावेळी देवाची आठवण होतच नाहीये. परंतु ज्यावेळी आपल्याला कधीही कमतरता असेल ना कशामध्ये, तर नक्कीच त्या परमेश्वराचं ज्या प्रकारे जाणीव होत असते ना, म्हणून समर्थ म्हणाले संकष्टी चतुर्थी, मार्गशीर्ष महिना उत्तमाचा दिवस आहे, सामर्थ्याचा आहे. आपण संकष्टी चतुर्थी म्हणजे काय? प्रत्येक दिवशी आपण मंदिरात जात असतो, देवाचं दर्शन घेत असतो, परंतु आपण देवाकडे काय मागणी करत असतो हे महत्वाचं आहे. आपल्याला भूक लागलेली आहे, समर्थ म्हणाले उत्तमाचा भाग दिलेला आहे. आपल्याला काय खायचं आहे, कोणती वस्तू, कोणती बघा प्रत्यक्षात आपल्याला काय खायचं आहे ती इच्छा आपल्याला प्राप्त होत असते. आणि जोपर्यंत ती वस्तू आपल्याला मिळत नाही ना, तोपर्यंत आपलं मन शांत राहत नाही. त्यासाठी आपण खूप प्रयत्न करत असतो. आता समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. खरंच आपल्याला बघा एखादा गोड पदार्थ खायचा आहे, कसा भाग दिलेला आहे, ते खायचं आहे मला, आतून इच्छा प्रकट झालेली आहे.
परंतु ती प्राप्त होण्यासाठी आपल्याला त्या दुकानात जावं लागेल, बरोबर की नाही? आपल्याला ती वस्तू विकत घ्यावी लागेल. मग त्याचप्रमाणे आपली इच्छा होती, मागणी पूर्ण झाली, त्यासाठी आपल्याला पैसा द्यावा लागला आणि ती वस्तू आपल्याला प्राप्त झाली. आता भाग प्रत्यक्षात इकडे पहा, देवाचं दर्शन केव्हा प्राप्त होईल? आपण देवाकडे काय मागत आहोत? या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये आपल्याला कशातही कमतरता असेल ती आपण मागण्याची संपूर्णपणे जर मागणी करत असू तर आपली नक्कीच इच्छा पूर्ण होईल. आलेलं संकट, आलेला प्रसंग सोडवणारा तोच आहे. प्रत्यक्षात जर पाहायला पाहायला गेलो, मार्गशीर्ष महिना आहे आपल्या ठिकाणी बघा, प्रत्यक्षात मार्गशीर्ष गुरुवार पूजन करत असतात लक्ष्मी माते. कारण का भाग दिलेला आहे? प्रसन्न करण्यासाठी आपण पूजा करत असतो. परंतु ज्या नारायणाची लक्ष्मी आहे त्या नारायणाला सुद्धा नमस्कार करता यायला हवा, बरोबर की नाही? आपण कष्ट करत असतो, मेहनत करत असतो, आपल्याला पैसा प्राप्त होतो. पैसा म्हणजे एक प्रकारची लक्ष्मीच आहे, परंतु ती हाताळताना आपल्या हातून कोणत्या प्रकारे पैसा आपल्याला आलेला आहे आणि कोणत्या मार्गाने पैसा जात चाललेला आहे हे माहीत असणं आवश्यक आहे. आपल्याकडे जेव्हा सारं काही असतं तेव्हा आपल्याला कुठल्याही गोष्टीची आपण अपेक्षा करत नाही. जेव्हा आपल्याकडे पैसा असतो तेव्हा आपल्यातला पैसा, आपल्या घरातील पैसा, आपल्या खिशातील पैसा आपण कसाही उधळतो. परंतु ज्यावेळी आपल्याला कळतं ना की आपल्याकडचा पैसा कमी झालेला आहे, त्यावेळी बघा प्रत्यक्षपणे आपण पैसा सांभाळून ठेवतो. कारण का उद्याच्या दिवशी मला उपयोगी येईल. जर एखादे संकट कोसळलं, प्रसंग आला, काही समस्या अडचणी उद्भवल्या तर मला मदतीला कोण येईल? मग तसंच आहे, आपल्यावरती संकट प्रसंग येतातच, नाही अशातला भाग नाहीये. आपली शिल्लक आहे तोपर्यंत पुण्याई आहे आणि पुण्याई आहे तोपर्यंत समर्थ म्हणाले सामर्थ्य नक्कीच आहे. परंतु सामर्थ्य या विश्वामध्ये जो जो कार्य करील ना त्याला नक्कीच प्राप्त आहे. म्हणून समर्थ म्हणाले सामर्थ्य आहे चळवळीचे, चळवळ आहे. या चळवळीमध्ये आपला देह उभा राहिला पाहिजे. किती येऊ दे कष्ट, किती येऊ दे संकट, किती येऊ दे प्रसंग, तरीसुद्धा आपला देह तिथं उभा राहिला पाहिजे. म्हणून प्रत्येक महिन्याला संकष्टीचतुर्थी का येत असते? कारण प्रत्येक कार्याची सुरुवात आपण श्री गणेशानेच करत असतो. मग ज्या प्रकारे श्री गणेशाने सुरुवात झालेली आहे, मग आपला सुद्धा देह प्रत्यक्षात बघा, जन्माला आलो, आपल्याला प्रत्यक्षात कोणाची ओळख झाली हो? ज्याचा देह आहे त्यालाच आपण आता विसरत चाललेलो आहोत, बरोबर की नाही? म्हणून त्याला कधी विसरायचं नाहीये. कारण जोपर्यंत अंतरीचा अंतरात्मा आपल्या प्रत्यक्षात हृदयामध्ये वास्तव्याला आहे, त्याचं स्मरण प्रत्यक्षात आपल्या मुखामध्ये असलं पाहिजे. इथे विस्मरण होता कामा नये. कारण समर्थ म्हणाले, स्मरण झाले ते वेळी धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतसे चरणकमळी, म्हणे स्वामी तुझी माझा. आपल्यावर जेव्हा प्रसंग येतो तेव्हा आपण मंदिरामध्ये जात असतो. देवा माझ्यावर हे संकट ओढवलेलं आहे, माझ्या मुलावर हे प्रसंग ओढवलेला आहे, माझ्यावर प्रत्यक्षपणे बघा अनेक प्रकारची संकटं उद्भवली आहेत, आता मी काय करू, असा प्रश्न मनाला येत असतो. घरामध्ये प्रत्यक्ष दररोज कटकटी होत असतात, या भांडणातून प्रत्यक्षपणे सोडव. आपला देह कशामध्ये अडकलेला आहे? आपलं फक्त एकट्याचंच निवेदन जातं का हो? विश्वाचा मालक आहे, सोडवणारा तोच आहे, परंतु आपल्यामध्ये सुद्धा जाणीव असली पाहिजे ना. आपल्या घरातील माणसं सांभाळताना आपल्याला नाकी नऊ येत असतात. आपण तरीसुद्धा आपण काय म्हणत असतो, माझा मुलगा ऐकत नाही, माझी मुलगी ऐकत नाही, माझी पत्नी ऐकत नाही. म्हणजे विचार करा, आपण काय करत असतो, टीका करत असतो. परंतु जर आपणच उत्तम असेल आपणच विषय वासनेमध्ये अडकलेले नसू, आपल्यावर उत्तम प्रकारची संस्कार असतील, शिकवण असेल आणि त्याचप्रमाणे आपली चांगली संगत असेल तर आपली उद्याची येणारी पिढीसुद्धा आपलं कार्य पाहूनच उभे राहतील. बरोबर की नाही? माझे वंश पारंपरी भक्ती घ्यावी निर्धारी, ये सौख्य पुत्र पौत्री. का सांगितलं? कारण प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर देणाऱ्याचे हात हजार आहेत, आपल्याला काही कमी नाही. जी जी मागणी आहे ते ती संपूर्णपणे पुरवठा करण्याचं कार्य चालूच आहे ना. फक्त जे मागाल त्यासाठी आपले दोन्ही हात उत्तमाचे असले पाहिजेत ना. जसं देणाऱ्याचे हात हजार आहेत, पण घेणाऱ्याची जर झोळीच फाटकी असेल तर उपयोग होईल का हो? म्हणून आयुष्यामध्ये, जीवनामध्ये संकष्टी चतुर्थी येत आहे, संकष्टी चतुर्थी जात जाईल, परंतु आपला देह या श्रवणामध्ये अजूनपर्यंत नाही आहे. श्रवणाचं मनन आणि मननाचा निजध्यास आपल्याकडून व्हायला हवं. ज्या प्रकारे आपण त्याच्या चरणामध्ये आहोत, चरणापाशी आहोत, तोपर्यंत आपल्याला कधीही बघा प्रत्यक्षात कितीही दुःख येऊ दे, संकट कितीही आलं तरी सोडवणारा तोच आहे. बरोबर की नाही? विघ्न हरताय. आपण आरतीसुद्धा म्हणतो, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. विघ्न दूर करणारा तोच आहे, परंतु विश्वास असणं गरजेचं आहे ना. आपण विश्वास कधी ठेवत नाहीये. आपण आपल्यातला मीपणा उभा करतो, अरे माझ्यावर येऊ दे किती संकट, मी आहे, मीपणा नसावा. समर्थ म्हणले अभिमान का म्हणून बाळगायचा? काळाची बा उडी पडेल बा जेव्हा, तेव्हा सोडविना माय बाप, तुझ्यासोबत कोणीही नसणार. म्हणून मीपणा आपल्या अंगी नसावा, अभिमान तर मुळीच नसावा. बरोबर ना? म्हणून समर्थांनी उत्तमाचा भाग का दिलेला आजचा आजचा दिवस का महत्त्वाचा आहे? कारण शेवटचा महिना आहे. बरोबर की नाही? डिसेंबर महिना आहे. पुढच्या महिन्यापासून येणारी संकष्टी चतुर्थी दोन हजार पंचवीस मधली असेल. हा शेवटचा आहे दोन हजार चोवीस.
आज आपण प्रत्यक्षामध्ये आपण बोलत असतो, आपल्याला उद्या काय होईल हे आपल्याला माहीत नाही ना, कारण जन्म प्राप्त झालेला आहे म्हणजे मृत्यू हा नक्कीच आहे. परंतु या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये काय कमवलं ही खरी संपत्ती आहे. आपण काय करतो, सर्व सोडून आपल्याकडे बँक बॅलन्स, इस्टेट, बघा प्रत्यक्ष गाडी बंगला असला की आपण असं वाटतं की आपण सर्वात सुखी आहोत. परंतु ज्यावेळी सुखी केव्हा, जरी पैसे कमी असले तरी जीवनामध्ये, आयुष्यामध्ये आनंदी, सुखी आणि समाधानी असलं पाहिजे. म्हणून किंमत कोणाला आहे? पुढे भाग समर्थांनी दिलेलाच आहे. आपल्या या संपूर्णपणे नरदेहाचा भाग आपल्याला पुढे ऐकावयास मिळेलच, परंतु जाता जाता समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. या नरदेहाची किंमत जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत या विश्वामध्ये कितीही जरी काही कमवलंस तरी जमा नावे शून्याकार. कारण देह हा नाशिवंत आहे, परंतु शाश्वतीचा जो भाग आहे तो प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, ती शाश्वती प्राप्त करण्यासाठी आपल्याला त्याचं स्मरण, त्याची उपासना, त्या उपासनेमध्ये संपूर्णपणे आपला देह असला पाहिजे, तरच आपल्याला सामर्थ्य प्राप्त नक्कीच होणार आहे. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, जशी आपली सुरुवात श्री गणेशाने होत आहे त्याचप्रमाणे आपला शेवटसुद्धा श्री गणेशानेच होणार आहे. म्हणून समर्थ म्हणाले, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. जय जय रघुवीर समर्थ.